नमस्कार मित्रसोनी. एक दिन आमना वेदाने जिद करी आणि मला सांग की पप्पा, मला पिझ्झाच खाणं आहे, पिझ्झाच खाणं आहे. मग काय करे, पिझ्झा ते आपले काय आवडत नाही भाऊ, पण तरी पोऱ्यानी इच्छा आहे बुवा, पूर्ण व्हायला पाहिजे म्हणीसने एक प्रयत्न करे दखूत म्हणतं. लावा मग पिझ्झावाला फोन, झोमॅटोवाला लावा फोन, लावा फोन, लावा फोन, दोन तीन चक्कर फोन लावा. मग त्याला पत्ता बित्ता सांगा आणि तो पिझ्झा लिसनी उना. दखा तसा मी काय कंजूस नाही, मला कंजूसी काय आवडस नाही, पण एक मनमा वाटे बो पोऱ्याला जे पिझ्झानी सवय पडी जाई, घर सवय पडी गई, तर काय माझे मागायला पडी, ते एक टेन्शन. पण तरी विचार करा म्हटलं, पिझ्झा मागाडी लिवस साला म्हणतं कसा राहत दखूत. आणि मित्रसोनी पिझ्झा मागाडा, पिझ्झा घर उना. पोऱ्याने सांगा, पप्पा, माले काय पिझ्झा आवडस नाही, याना नंतर मागाडाना नाही. मित्रसोनी एकदम आनंद होना, गैर आनंद होना, म्हणतो वा, वाची गो भो, यानंतर काय पिझ्झा मागाडानी गरज नाही, पैसा वाचनात यानी भलती खुशी होनी मित्रसोनी. पुन्हा सांगा मी कंजूस नाही आहे, तो मागता ते कायम लई तू बी त्यासाठी काही प्रॉब्लेम नाही. मग मित्रसोनी एकदा असाच मला वाटतं मी फेसबुक का काय तर देखी राहतो वाटतं, आणि त्यात एक जाहिरात वाची मी, 99 रुपयामा 800 ई-बुक. आणि मित्रसोनी तुमले खोटं नाही सांगस मी, मी ते ई-बुकनी ऑर्डर करी, मला ईमेलले ते ई-बुक उनात, त्याने एक PDF उनी, आणि मी ते PDF वाची राहनो, वाची राहनो, वाची राहनो. मित्रसोनी माले आते समजणं म्हणजे त्या पिझ्झा 5, 10, 20 आपण खायनी विसरी जासूत, पण त्या मांगाडेल पुस्तके ज्या आपला ज्ञान, आज तुमले सांगास मी, हजारो पोरे, हजारो लोके इंस्टाग्राम, फेसबुकवर रील्स दखतं, रील्स 30-30 सेकंदना रील्स. पहिलं दख की दहावं, दहावं दखे की पहिलं विसरी जातस, 11वं दख की दुसरं तिसरं विसरी जातस. त्यांना काय फायदा? पुस्तके या वाचानंतर आपलं डोकं चालस, आपण हुशार होतस. मित्रसोनी पुस्तके वाचा. त्या 99 रुपयाना पुस्तके ज्या मी लिहिलेत ना, त्यांना एक एक नोट्स, एक एक पॉझिटिव्ह पुस्तके, 30 सेकंदमा जिंदगी बदला, बराबर, योगासन, प्राणायाम, यूट्यूब से पैसे कैसे कमाए, असा चांगला चांगला विषय. तर मित्रसोनी पुस्तके या आपले मोठं करतस, त्या पुस्तके वाचत राहावा, पुस्तके ल्या. आणि तुमले सांगस मी, खावा पिवा जितला खर्च करतो ना, त्यानापेक्षा सोशल मीडिया जितला टाईम देतो ना, त्या पुस्तके वाचायला द्या, तुमने स्वतःने डेव्हलपमेंट होई. आणि हा व्हिडिओ तुम्ही शांततामा ऐका, त्याबद्दल सगळ्यासना आभार, धन्यवाद मित्रसोनी.